एक्कावन्न तोळं सोनं, महागडी गाडी, अनेक चांदीचे दागिने आणि भांडीकुंडी हुंडा देऊनसुद्धा पुण्यात एका विवाहितेचा पैशासाठी प्रचंड छळ करण्यात आला. याचे पर्यवसान तिचा जीव जाण्यात झाले. तिचे फक्त नऊ महिन्यांचं बाळ आईविना पोरकं झालं. अत्यंत दुर्दैवी घटना. या सर्व घडामोडी वाचत असतानाच ज्येष्ठ साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेता भालचंद्र नेमाडे यांची अशाच घटनांवरची एक जुनी कविता वाचण्यात आली. अंग नितळ नितळ आयाबाया रडतात, वाड्यात काय झालं? कवळ्या कवळ्या नवरीला सासऱ्यांनीच पेटवले. अंग नितळ नितळ कसे कोळसागत झाले, कळविलं माहेरच्यांना जाळीत काल झाले. अरे छाती बडवीत बिचारी मायबाप, कशी दिली आम्ही म्हणते आमची गोजी वाघाच्या तोंडात. कशी सानुली साजरी होती गरीब बिचारी, काम कोणते बी सांगा करी निमूट भाबडी. हळहळती शेजारणी कुजबुजती कानात, किती कितीक नेहील आई आई किंचाळीत. कशी सोसली पोरीनं रातदिन मारहाण, नेलं हुंड्याचं गऱ्हाण केलं मातीमोल जीण. शेतकऱ्याची कार्टी पोटी पोरांचं लोंढार, झाडती गळ्यातली धोंड कुवार ठेवती कुठवर. रूप पाहून साजरा आली चालून भारस्थळ, भुरळेल धनदौलतीला दिलं रुकार का दारुड्यानं. तुपासाठी उष्ट खाती खेड्यातले येडे म्हणती, लेक द्यावी श्रीमंताला सून आणावी गरिबाघरची. केली हुंड्याची कबुली वहकाले उधळपट्टी, कन्यादान सप्तपदी लेक नांदाया निघाली. बोरी व बाभळी सांभाळे घेतली, सपार गोजरी ओटीत टाकली. नाही जमलं हुंडा देणं दुष्काळ लागोपाठ, अवर्षण अतिवृष्टी कोठून आणील बाप द्रव्य. सगळ्या मुलाखात टंचाई कर्ज तरी देईल कोण, वयाच्या तगाद्यानं त्याच्या काखात पगळावर. तिकडं पोरीची नालसती उठता बसता शिव्या शाप, बटकीसारखं राबणं कधी पाठीवर वण. सदा उपाशी ठेवणं केस धरत ओढत नेणं, हाती येईल ती वस्तू तोंडावर फेकून मारणं. तंबी माहेरी पाठवणं परंतु नको रिकाम्या हाती, खुंदत ओक्साबोक्शी पुन्हा आली कोडती सासरी. हाका मारते बिचारी, धावा धावा वाचवा हो वाचवा.
म्हटलं याच्या घरातला मामला कसं घुसावं आपण? आणि आता ही आहुती पेटली का पेटविली? बोलू नकोस सई काही लिहिलं कपाळी, सासर सोडण्यासाठीच माहेरी. यावं उभ्यानं उंबऱ्या आत आडवे बाहेर निघावं, यावं उभ्यानं उंबऱ्या आत आडवे बाहेर निघावं. धन्यवाद. खूप जीवाला म्हणजे हृदयस्पर्शी ही कविता यांची. कशी वाटली नक्की कमेंट करा. धन्यवाद.